नमस्कार मित्रांनो, Maharashtra property एस जेमध्ये आपले मनापासून स्वागत करतो. आम्ही महाराष्ट्रामध्ये प्रॉपर्ट्या खरेदी विक्री करून देतो. जर कोणाला प्रॉपर्टी खरेदी विक्री करायची असेल तर आम्हाला संपर्क साधा मित्रांनो. आम्ही महाराष्ट्रामध्ये ऑल प्रॉपर्टी विकून देतो, जे की सोलारसाठी जमीन आहे, करून खाण्याची जमीन आहेत मित्रांनो, प्लॉटिंगच्या जमीन करून देतो. चला तर मित्रांनो, लातूरमध्ये सुंदर अशा लोकेशनमध्ये बार्शी रोड कलेक्टर ऑफिसपासून अगदी जवळ असलेले, हायवेपासून अगदी जवळ असलेला हा सुंदर असा two B H K flat विक्रीस आहे, घेऊन आलेलो आहोत. ओनरने पंचेचाळीस किंमत सांगितली आहेत, बैठकीत कमी होईल असे ओनरने सांगितले आहेत मित्रांनो. चला, सुंदर अशा लोकेशनमध्ये एक प्रॉपर्टी घेऊन आलेलो आहोत. चला तर मित्रांनो, Maharashtra property S J YouTube चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करू शकता, जेणेकरून आम्ही तुमच्यासाठी असे नवनवीन प्रॉपर्टी घेऊन येत आहोत. चला तर प्रॉपर्टीची पूर्ण माहिती घेऊ शकता. चला मित्रांनो, हा प्रॉपर्टी तुम्ही पाहू शकता. सुंदर अशा लोकेशनमधील असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. कलेक्टर ऑफिसपासून अगदी जवळ असलेले हे two B H K flat विक्रीस आहे, तुम्ही पाहू शकता. नवीनच कंस्ट्रक्शन आहे. हॉलमध्ये आलेलो आहोत. हॉलचा पूर्ण व्हिडिओ तुम्ही पाहण्यात पाहायला पाहू शकता. हा स्टाईल्स पण तुम्ही सुंदर असे स्टाईल्स बसवण्यात आलेले आहे. वरती पी यू पी पण सुंदर असे पी यू पी पण करण्यात आलेले आहे. पूर्ण अगदी हॉलमधील पूर्ण व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. जर कोणाला घ्यायचे असेल तर आम्हाला संपर्क साधा. आमचा प्रॉपर्टी नंबर व मोबाईल नंबर दिलेला आहे व लातूरमध्ये ऑल महाराष्ट्रामध्ये आम्ही तुम्हाला प्रॉपर्टी खरेदी विक्री करून देतो. जर कोणाची घर, जमीन, प्लॉट, रो हाऊसेस, बंगलो खरेदी विक्री करायचे असेल तर आम्हाला संपर्क साधा मित्रांनो. हा वास्तुशास्त्रानुसार बांधलेला किचन रूम पाहू शकता. हा किचनमधील पण टॉयलेट तुम्ही पाहू शकता. किचनवरती स्टाईल्स तुम्ही पाहू शकता. सुंदर असे स्टाईल्स पण बसवण्यात आलेले आहे. हा किचनचे टॉयलेट तुम्ही पाहू शकता. एकदम क्वालिटीचे टॉयलेट पण बसवण्यात आलेले आहेत. अगदी याच बाजूला टॉयलेट बाथरूम आहे, पाहू शकता. सुंदर असे स्टाईल्स बसवण्यात आलेले आले आलेले आहे. जर कोणाला लातूरमध्ये प्रॉपर्टी खरेदी विक्री करायची असेल तर आम्हाला संपर्क साधा. आम्ही तुमची प्रॉपर्टी खरेदी विक्री करून देतो व यूट्यूबच्या माध्यमातून आम्ही तुमची प्रॉपर्टी फ्रीमध्ये खरेदी विक्री करून देतो. पाहू शकता, हा बेडरूममध्ये आहे. अगदी ह्या बेडरूमच्या बाजूला गॅलरी पण सोडण्यात आलेली आहे. प्रॉपर्टीची पूर्ण माहिती घ्यायची असेल तर आम्हाला संपर्क साधा मित्रांनो. हा सेकंड बेडरूम आहे. हा मास्टर बेड तुम्ही पाहू शकता. हा मास्टर बेडरूममधील पण पी ओ पी तुम्ही पाहू शकता. हा मास्टर बेड आहे. प्रॉपर्टीची अधिक माहिती घ्यायची असेल तर आम्हाला संपर्क साधू शकता. धन्यवाद.